धार्मिक पोस्टरवर मिया खलिफाचा फोटो, मंदिराच्या बॅनरवरुन नवा वाद. मंदिराच्या फोटोवर पॉर्नस्टार मिया खलिफाच्या फोटोमुळे नवा वाद उफाळून आला आहे. पॉर्नस्टारचा फोटो एखाद्या धार्मिक ठिकाणी दिसल्यावर लोकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. धार्मिक पोस्टरवर अमेरिकन पॉर्नस्टार मिया खलिफाचा फोटो वापरल्यावर नवीन वाद निर्माण झाला आहे. तामिळनाडूमधील कांचीपुरम येथील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. मंदिराच्या एका कार्यक्रमाच्या पोस्टरवर या पॉर्नस्टारचा फोटो दिसला. आता हे पोस्टर सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलेला आहे. तामिळनाडूमधील कांचीपुरमजवळील कुरुविमलाई या गावात हा विचा विचित्र प्रकार घडलेला आहे आणि त्या गावातील मपिलई विनयाकार मंदिरात नागथम्मन आणि चल्ली अम्मनची मंदिरे आहेत. या मंदिरात आदिवेदी अम्मान उत्सवाची जय्यत सुरू आहे. या मंदिरात नऊ ऑगस्ट रोजी मा अम्मान म्हणजेच पार्वती मातेची ओटीभरण सोहळा होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.